Akola जिल्ह्यातील Telhara-अडसूळ मार्गावर रविवारी सायंकाळी भीषण अपघात झाला आहे. कार आणि प्रवासी ऑटोच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला असून आठ ते दहा प्रवासी जखमी झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. Akola जिल्ह्यातील Telhara-अडसूळ मार्गावरच्या खापरखेड फाटा परिसरात रविवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास एक गंभीर अपघात घडला. पंचगव्हाणकडे प्रवासी घेऊन जाणाऱ्या ऑटोला समोरून येणाऱ्या चारचाकी वाहनाने धडक दिल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातात दीपक दुबे वय वर्ष अडोतीस या नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून आठ ते दहा प्रवासी जखमी झाल्याचे स्थानिक सूत्रांनी सांगितले. अपघातानंतर आसपासच्या नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले आणि सर्व जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत ठेवत पंचनामा केला. प्राथमिक चौकशीत चारचाकी वाहन हे विरुद्ध दिशेने आल्याचे समोर आले असून नेमका अपघात कसा झाला याचा तपास सुरू आहे. दिवाळीच्या तोंडावर घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना मदतीचा हात देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. पोलिसांच्या तपासानंतरच अपघाताचे नेमके कारण स्पष्ट होईल.